पुण्यात राहणाऱ्या प्रत्येकाला वाटतं आपल्या स्वतःच्या मालकीचा प्लॉट असावा. तुमचं सुद्धा हेच स्वप्न आहे का? तुमचं हेच स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रयागराज पार्क हा भव्य सहा एकर मधील प्लॉटिंगचा प्रोजेक्ट घेऊन आलो आहोत, ज्यामध्ये एक आणि दोन गुंठ्यांचे दोनशे दहा प्लॉट आहेत. हा प्लॉट नवीन पुणे कॉर्पोरेशन हद्दीत फुरसुंगी हद्दीमध्ये असून हडपसर गाडीतळपासून अगदी पाच मिनिटांवर आहे. तसेच सोलापूर हायवेवरील river view society, Shivam hospital दोन मिनिट अंतरावर, लोणीमधील M I T college, Vishwaraj hospital पाच मिनिट तर रिंग रोड दोन मिनिट अंतरावर आहे. तसेच पुणे सासवड हायवे पाच मिनिट आणि I B M, S P Infocity असे I T park अगदी पाच मिनिटांच्या अंतरावर. या प्रोजेक्टमध्ये मेन रोड वीस फूट आणि इंटरनल रोड अठरा फूट सोडलेले पाहायला मिळतात. प्रत्येक प्लॉट समोर सिमेंट कॉन्क्रीटचे रोड आहेत. पूर्ण प्लॉटमध्ये ट्री प्लांटेशन केलेलं आहे. संपूर्ण प्लॉटिंगमध्ये स्ट्रीट लाईट बसवलेल्या आहेत. पूर्ण प्लॉटला कंपाऊंड वॉल केली आहे. प्रत्येक प्लॉटसाठी लाईट, ड्रेनेजची सोय सुद्धा केली आहे. प्लॉट जवळ कुमार प्रॉपर्टीज, सॉलिटेअर, मगरपट्टा, बी यू भंडारी अशा नामांकित बिल्डरचे प्रोजेक्टही चालू आहेत. प्लॉटपासून बाजारपेठ, शिक्षणाची सुविधा, हॉस्पिटल अशा सर्व सुविधा अगदी हाकेच्या अंतरावर आहेत. भविष्यात ही गुंतवणूक चांगलाच परतावा मिळवून देईल. त्याचबरोबर तुम्ही खरेदीनंतर लगेचच बांधकाम करू शकता आणि राहायला येऊ शकता. तर हा प्लॉट अगदी तुमच्या बजेटमध्ये आहे, ज्यामध्ये एक, दोन आणि पाच गुंठ्यांचे प्लॉट उपलब्ध आहेत, ज्याची किंमत ओनरने पंधरा आणि सोळा लाख प्रति गुंठा सांगितली आहे. तर लगेचच समोर दिलेल्या नंबरवर कॉल करून अधिक माहिती घ्या.